समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
वीर शिदनाक शौर्य परिषद 2024 मंगळवार दिनांक 31डिसेंबर 2024 रोजी कळंबी येथे संपन्न होणार आहे. या शौर्य परिषदेसाठी माजी नगरसेवक प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर यांच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजयजी शिरसाट यांच्या हस्ते या वीर सिद्धनाथ शौर्य परिषदेचे उद्घाटन होणार आहे. पानिपतचे युद्ध, खर्ड्याची लढाई, भीमा कोरेगावची लढाई यामध्ये पराक्रम गाजवणारे एक लढवय्या शूरसेनानी सरसेनापती वीर शिदनाक महार यांना मानवंदना देण्यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे भव्य अशी 10वी वीर शिदनाक शौर्य परिषद 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमात श्री छत्रपती संभाजीराजे कोल्हापूर, आमदार इद्रिस नायकवडी, चंदनदादा चव्हाण यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर महेंद्र चाफे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर व्याख्याते यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. वीर सिद्धनाथ शौर्य परिषदेचे अंतर्गत सकाळी 11 वाजता यशसिद्धी महार रेजिमेंट, आजी माजी सैनिक सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर व समता सैनिक दल यांच्या वतीने वीर शिदनाक यांना मानवंदना देण्यात येणार आहे. तर दुपारी 4 वाजता वीर शिदनाक शौर्य परिषदेचे उद्घाटन करण्यात येणार आहे. या परिषदेमध्ये वीर शिदनाक यांची जन्मभूमी कळंबी येथे वीर शिदनाक यांचे भव्य स्मारक महाराष्ट्र शासनाने उभे करावे, शालेय पाठ्यपुस्तकामध्ये वीर शिदनाक यांचा इतिहास समावेश करावा, भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाची देखभाल व दुरुस्ती आणि परिसराचा विकास करावा, माता रमाई आर्थिक महामंडळ या नावे महिलांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे, मागासवर्गीय नोकरीतील अनुशेष भरून काढावा असे ठराव करण्यात येणार आहे. तरी सर्व भीम व वीर शिदनाक अनुयायांनी यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष, संघटना, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जास्तीत जास्त संख्येने कळंबी येथे उपस्थित राहावे असे आवाहन वीर शिदनाक शौर्य परिषद 2024 संयोजक समिती कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या वतीने वीर शिदनाक यांचे वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.